वाव, मस्त गोल्डन कलर आल्यावर काढून घ्यायचं. हे वडे अगदी लाल रंग होत नाहीत, गोल्डन कलर झाला की काढून घ्यायचं. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा कुरकुरीत खुसखुशीत असा बटाटा आणि रव्याचा मेदूवडा कसा करायचा ते आपण बघणार आहोत. आपल्याकडे कोणी पाहुणे आले की नेहमीचं तेच तेच पोहे, उपमा, थालीपीठ हे पदार्थ करायला नको वाटतात, काहीतरी वेगळं करावं असं वाटतं. तर त्यासाठी आजचा हा पदार्थ अगदी युनिक आहे. शिवाय अगदी घरातल्या साहित्यामध्येच बनणारा आहे. कुठेही आपल्याला बाहेर कुठल्याही सामानासाठी जाण्याची गरज नाही. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण रवा आणि कच्चा बटाटा वापरून अगदी कुरकुरीत खुसखुशीत टेस्टी मेदूवडे कसे करायचे ते बघतोय. त्यासाठी आपण इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. भाजलेला रवा नाही आहे, हा कच्चाच रवा आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत, त्याची सालं काढून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे बटाटा. 2 टेबलस्पून एवढं तांदूळ पिठी घेतलेली आहे. 1 टीस्पून खाण्याचं तेल, अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स, मीठ स्वादानुसार घालायचं आहे. अर्धा टीस्पून काळ्या मिरीची पूड आहे. 1 मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे. 2 चिमूट किंवा पाव टीस्पून हिंग पूड आहे. 1 टीस्पून एवढं जिरं आहे. अगदी एवढ्याच साहित्यात आपल्याला हे वडे बनवायचे आहे की नाही? अगदी घरातलं साहित्य आणि अगदी कमीत कमी साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता हे जे 2 बटाटे घेतलेत ते स्वच्छ धुवून सालं काढून बारीक किसणीवर आपण किसून घेणार आहोत. आपण जे 2 बटाटे घेतले होते त्याची सालं काढून किसणीने, बारीक किसणीने मी किसून घेतलंय आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. पहिल्यांदा त्या पाण्यावरती फेस येतो. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे काय झालं, त्यातलं स्टार्च कमी होतं आणि चिकटपणाही कमी होतो. कढई गरम करायला ठेवली आहे. 1 टीस्पून घेतलेलं तेल याच्यामध्ये घालते आहे. तेल गरम झालं की हे जिरं घालूया त्याच्यामध्ये. जिरं फुलतंय त्याच्यामध्ये, त्यातच आता मी हिंग घालते आहे, हिरवी मिरची असं परतूया. आपण 1 वाटी रवा घेतलाय, त्यासाठी मी इथे 2 कप, 1 कप रव्याला 2 कप पाणी एवढं घेतलेलं आहे, ते यामध्ये घालते आहे.
आता चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसतील तर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. काळी मिरपूड, स्वादानुसार मीठ, सगळं छान ढवळून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा पिळून घालायचा आहे, पाण्यासकट नाही घालायचा आपल्याला, तो पिळून त्यामध्ये घालायचा आहे. पिळून घालायचा म्हणजे छान मोकळा मोकळा होतो तो. किस घातलेला आहे, बाकीचं सगळं सामानही घालून झालेलं आहे. आता ढवळूया. बटाट्याचा किस आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये, थोडीशी पाण्याला उकळी आली की लगेच त्यामध्ये आपल्याला रवा आणि तांदूळ पिठी घालायची. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस मी बारीक करते आणि आता हा रवा घेतलेला आहे तो आपण त्यामध्ये घालूया. तांदूळ पिठी पण घालते, तांदूळ पिठीमुळे वडे कुरकुरीत होतील आपले. आणि आता छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं मिक्सचर एकत्र करून घेतलेलं आहे आपण मिश्रण. झाकून ठेवूया, एक 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आपण अगदी 4 मिनिटंच वाफ यायला ठेवलं होतं. मस्त वाफ आली आहे आणि छान गोळा तयार झालाय. आता तो परातीमध्ये काढून घेऊया आपण. थोडंसं पसरवून ठेवते आहे गार होण्यासाठी. नंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छोटे छोटे वडे आपल्याला थापून घ्यायचे. आपल्याला आता हा गोळा मळून घ्यायचा आहे, पण खूप गरम आहे की नाही गोळा, त्यामुळे आता मी काय करणार आहे, या भांड्याला थोडंसं तेल लावणार आहे आणि आपण तो गोळा मळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी नको आहेत राहायला आपल्याला.
गरम असताना आपण भांड्याला तेल लावून मळून घेतलं. आता कोमट आहे ते पीठ, त्यामुळे मी हाताने चांगला त्याचा गोळा करून घेणार आहे. आपला गोळा अगदी छान सॉफ्ट मळून झालाय बघा. आता तो पूर्ण गार झाला की आपण त्याचे वडे करून तळायला घेऊया. कढईमध्ये मी तोपर्यंत तेल तापायला ठेवते. आपला गोळा थंड झालाय, हाताला तेल लावून घेते. छोटा छोटा पोर्शन काढायचा, आपल्याला ज्या साईजचे वडे करायचे त्या साईजचा अंदाजाने गोळा काढायचा. गोल असा करून घ्यायचा छान. मग या मधल्या खड्ड्यामध्ये थोडासा प्रेस करायचा, बाजूनी आकार द्यायचा आणि आता बोटाला, करंगळीला किंवा पहिलं बोट तुम्हाला जे सोयीचं असेल ते तेल लावायचं आणि बरोबर मध्यात आपल्याला भोक पाडून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनी पण हवं तर तुम्ही असं ते छान भोक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला हा वडा छान तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया. तोपर्यंत तेल तापायला ठेवलेलं आहे. अजून एक करून दाखवते. आपण आज जेवढं साहित्य घेतलंय त्या साहित्यामध्ये या आकाराचे 15 ते 16 वडे तयार होतात. म्हणजे साधारण 4 माणसांचा अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. पहिल्यांदा वडे सोडताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. तेल वडे सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅस फ्लेम मीडियम करायची आहे. आता वरचे बुडबुडे कमी झाल्यावर आपल्याला ते उलटवून घ्यायचे. वा, काय सुंदर रंग आलाय बघा, मस्त. वाव, मस्त गोल्डन कलर आल्यावर काढून घ्यायचं. हे वडे अगदी लाल रंग होत नाहीत, गोल्डन कलर झाला की काढून घ्यायचं.
अशीच पुढची पण बॅच तळून घेऊ. परत वडे सोडताना मी गॅस मोठा केलेला आहे. वडे घालून झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आपण जे बटाटा आणि रव्याचे मेदूवडे केले आहेत त्याच्याबरोबर खाण्यासाठी आता मस्त एक चटणी तयार करूया. त्यासाठी इथे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्या तुकडे करून घालूया. 5 ते 6 कडीलिंबाची पानं, छोटासा आल्याचा तुकडा अगदी पाव इंच आणि 4 लसणाच्या पाकळ्या. कोथिंबीर घालूया भरपूर. दाण्याचं कूट घालते. दाण्याचं कूट नसेल तर तुम्ही अख्खे भाजलेले दाणे पण घालू शकता. 1 टेबलस्पून एवढी शेव घातलेली आहे. शेव नसेल तर तुम्ही डाळ वापरू शकता. आणि इथे मी पुदिन्याची पावडर घेतली आहे. माझ्याकडे आता फ्रेश पुदिना पानं नाही आहेत, पण पुदिन्याची पावडर बाजारात मिळते, ती आणून मी इथे घालते. चवीसाठी मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, पण साखरेमुळे चव खूप सुंदर येते चटणीला. 1 चमचाभर दही घालते. घरी लावलेलं दही आहे, जास्त आंबट दही नाही आहे. आणि थोडंसं आपण पाणी घालूया. मस्त टेस्टी चटणी आपली तयार झालेली आहे. आपले कुरकुरीत खुसखुशीत असे मेदूवडे करून तयार झालेत. त्याबरोबर खाण्यासाठी आपण मस्त हिरवी चटणी पण केलेली आहे आणि मुलांना आवडतो तसा आपण टोमॅटो केचप सुद्धा त्याबरोबर दिलेला आहे. या पद्धतीने तुम्ही रवा बटाट्याचा उपयोग करून मस्त असे गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत मेदूवडे पाहुण्यांना देऊ शकता. अगदी मुलांच्या पार्टीला सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता.
तुम्ही आजपर्यंत या पद्धतीने वडे केले आहेत का हे मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला जर आजचा कच्चे बटाटे वापरून रव्याचे कुरकुरीत मेदूवडे ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.